नमस्कार, मी Rahul Kulkarni. राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गतच्या घडामोडी जशा काल मी सांगितल्या होत्या तशाच त्या घडताना दिसत आहेत. मुख्यत्वे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भातला जो काही निर्णय होईल तो पहिल्यांदा पवार कुटुंबामध्ये होणं अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या घडामोडींना काही अर्थ आहे. तर काल मी जसं विश्लेषण केलं होतं की श्री अजित पवार यांच्या दोन चिरंजीवापैकी दोघांचंही, त्यातल्या त्यात पार्थ पवाराचं मत या संदर्भात काय असेल ते ह्या सगळ्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेतला महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर सुनेत्रा पवार ज्या आत्ता खूप दुःखात आहेत आणि संजय राऊत म्हणाले ते बरोबर आहे की उपमुख्यमंत्री पदाची चर्चा लगेच करणं ही क्रूरता आहे, पण असं आहे की हे राजकारण आहे आणि ते प्रवाही असतं. दिवंगत इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर सुद्धा अवघ्या सहा तासामध्ये राजीव गांधी यांना पंतप्रधान पदाची शपथ घ्यावी लागली होती. काही लोक म्हणतात की उपमुख्यमंत्री पद आणि पंतप्रधान पद हे वेगळ्या गोष्टी आहेत. हे जरी खरं असलं तरी शेवटी एक संदेश देणं आणि त्या संदेशाच्या निमित्तानं पक्ष कोणाकडं आहे याची स्पष्ट कल्पना देणं. कारण आज राष्ट्रवादी काँग्रेसनं आपला प्रचार थांबवलाय जिल्हा परिषद निवडणुकांचा. ते केवळ पत्रकं वाटून अजित पवारांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं आम्हाला मतदान करा असं आव्हान करतील. पण मी जे म्हणालो काल की जो काही निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचा होणं अपेक्षित आहे तो कुटुंबामध्ये आधी होणं अपेक्षित आहे. आज तसंच घडताना दिसत आहे. कुटुंब आधी एकत्रित बसेल आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाची प्रक्रिया ही तिथून सुरू होईल. त्याच्यामध्ये श्री शरद पवार यांची भूमिका अत्यंत महत्वाची. शरद पवार यांनीच त्या दोघांच्या एकत्रीकरणाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि माझी माहिती अशी होती की पुढाकार अजित पवारांनी घेतला होता. खास करून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जेव्हा नगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्याला फटका बसतोय, आपली मतं विभागली जात आहेत असं लक्षात आल्यानंतर मग अजित पवारांच्या वतीनं तीन सदस्य हे अंकुश काकडे आणि काही मंडळींकडे गेली आणि तिथून ती प्रक्रिया सुरू झाली. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये पण पहिल्या दिवसापासून हे मत होतं की दोन्ही पक्षांनी एकत्रित यायला हवं. आता ती प्रक्रिया आठ फेब्रुवारीला, ही तारीख लक्षात घ्या, आता माझ्याकडची जी इनसाइट माहिती आहे त्याप्रमाणे आठ फेब्रुवारीला त्याची घोषणा होणार होती. मतदान संपल्या संपल्या की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एक झाले. पण आता अजित पवार हयात नसल्यामुळं या प्रक्रियेला त्या आठ तारखेचा तसा काही अर्थ राहिलेला नाही. मग आता काय होईल तर आधी पवार कुटुंबीय एकत्रित बसतील, त्याची विहित पद्धती ठरवली जाईल आणि त्याच्यामध्ये श्री शरद पवार यांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. कारण शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा निर्णय घेतल्यानंतर जर त्यांनी पूर्वी घेतलेल्या भूमिकेप्रमाणे वागायचं ठरवलं तर त्यांना सत्तेतनं बाहेर पडावं लागेल, जी आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटातल्या कोणत्याच नेत्याची भूमिका नसेल. कारण शेवटी सत्ता आहे तर सगळ्या गोष्टी आहेत. खुद्द अजित पवार आणि माझ्या मुलाखतीमध्ये आणि अनेक जणांच्या मुलाखतीमध्ये ह्यापूर्वी सांगितलं की शेवटी तुम्ही सत्तेत राहिलात तर तुम्हाला पक्षवाढीसाठी आणि जी काही लोकांची कामं करून विकास करून पक्ष वाढवायचा असतो त्याच्यासाठीची संधी मिळते.
तुम्ही सत्तेच्या बाहेर राहिलात तर ती संधी तुम्हाला कधीच मिळत. या परिप्रेक्ष्यामध्ये जर आपण बघितलं तर असं लक्षात येत आहे की अजित पवार यांची ही जी भूमिका होती पक्षवाढीच्या दृष्टीनं सत्तेमध्ये राहणं, तीच भूमिका शरद पवार यांना पण घ्यावी लागेल. जर त्यांनी तशी भूमिका नाही घेतली तर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणामध्ये पहिला अडथळा येईल. बरं, शरद पवारांनी जो सुरुवातीपासून शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा मुद्दा घेतला होता आणि त्या विचारधारेप्रमाणे ते राजकीय भूमिका मांडत होते, तर त्याच्यामध्ये आता बदललेल्या परिस्थितीमध्ये आणि तशीही शरद पवार यांची एप्रिलमध्ये राज्यसभा सदस्यत्वाची मुदत संपती आहे, तर ते कदाचित सक्रिय राहणार नाहीत निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि ते सक्रिय न राहता आपली भूमिका स्पष्ट करत राहतील, म्हणजे राजकारणातनं बाजूला झाल्यासारखी स्थिती निर्माण होईल आणि जी पुढची पिढी आहे ती निर्णय घेईल. मी जे काल म्हणालो की श्री जयंत पाटील हे कॅबिनेट मिनिस्टर होऊ शकतात, रोहित पवार हे राज्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात येऊ शकतात, शशिकांत शिंदे यांना सुद्धा महत्वाचं पद मिळू शकतं. ही ती आधीची रचना होती, पण त्या आधीच्या रचनेला पुन्हा पवार कुटुंबातल्या सगळ्यांच्या एकजुटीचा संदर्भ आहे आणि शरद पवार तिथे पुढे असल्यामुळे ती एकजूट व्हायला पूर्णपणे मला दिसतंय की ती होईल आणि पक्ष दोन्ही एकत्रित झाल्याची घोषणा होईल. पण त्याच्यामध्ये क्रुशल भाग आहे तो विधिमंडळाचा गटनेता. तिथे सुनेत्रा पवार यांची निवड करून त्यांना उपमुख्यमंत्री पद देऊन त्या दृष्टीनं ह्या एकीकरणाला सुरुवात केली जाईल. प्रश्न राहतो तो अर्थमंत्री पदाचा. राष्ट्रवादी काँग्रेसकडे जी महत्वाची खाती होती, कारण अबकारीसारखं, अर्थ मंत्रालयासारखं आणि क्रीडासारखं महत्वाचं खातं अजित पवार यांच्याकडे होतं. या तिन्ही खात्याची धुरा अनुभवानं अत्यंत नवख्या असलेल्या सुनेत्रा पवार यांच्याकडे तर जाणार नाही, ती जयंत पाटील यांच्याकडे जाण्याची आणि ह्या निमित्ताने पुन्हा एकदा शरद पवारांच्या गटाचं पक्षावरती वर्चस्व येण्याची शक्यता आहे आणि तसं होऊ शकतं, तसं होण्याची दाट शक्यता मला दिसते आहे. दुसरीकडे शरद पवार गटात, म्हणजे मी आधी म्हणालो तसं की आधी पवार कुटुंबातला एकोपा महत्वाचा, त्याच्यानंतर मग भाजपचा से काय आहे ते महत्वाचं. मी आठ तारीख तर तुम्हाला सांगितली. आणखीन एक महत्वाचा संदर्भ लक्षात घ्या की दिवंगत अजित पवार यांच्या स्मृतीला जागवणाऱ्या जाहिराती जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रकाशित करण्यात आल्या. त्याचबरोबर श्री अमित शहा हे स्वतः अंत्यविधीला दीर्घकाळ तिथे उपस्थित होते. यातनं संदेश असा गेला की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसची गरज आहे, तुमच्या ह्या दुःखाच्या प्रसंगामध्ये आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि ते बरोबर असणं हे कृतीतनं त्यांना दाखवायची संधी आहे आणि ते कृतीतनं दाखवतील. मला वाटत नाही की राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत जो काही निर्णय होईल त्याला भाजपकडनं विरोध होईल, कुठल्याही स्वरूपाचा विरोध होण्याची शक्यता फार कमी आहे. जे ठरेल त्याला फक्त मंत्रिमंडळामध्ये योग्य त्या पद्धतीचा विचार करून त्याला पुढं घेऊन गेलं जाईल. त्यामुळे ही ही गोष्ट महत्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कदाचित पत्र असं दिलं जाऊ शकतं की आम्हाला अर्थमंत्रीपद मिळावं आणि आमच्याकडेच त्या अर्थमंत्रीपदाची उर्वरित तीन खात्याची जबाबदारी असायला हवी, जी जबाब जी ज्याचा अधिकार महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे असतो की कोणाला कोणत्या खात्याच्या संदर्भामध्ये अधिकार द्यायचे. असं पत्र राष्ट्रवादी काँग्रेसनं दिल्याबरोबर आणखीन एक घडामोडीला सुरुवात होईल, ती म्हणजे राष्ट्रीय अध्यक्षाची निवड. राष्ट्रीय अध्यक्षाची निवड, कारण तिथे अजित पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष होते, आता दुसऱ्या क्रमांकाचं पद हे प्रफुल्ल पटेल यांच्याकडे आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेल आणि बाकीची नेते मंडळी हे काय निर्णय घेतात, आणि असं आहे की प्रफुल्ल पटेल घ्या किंवा सुनील तटकरे घ्या, हे पवार कुटुंबांच्या इच्छेच्या विरोधात जाण्याची शक्यता मला तरी दिसत नाही. फार फार तर सत्तेमध्ये, भविष्यातल्या सत्तेमध्ये आपला जो काही वाटा असायला हवा त्याची आधी बिदागी करून घेतली जाईल, त्याची आधीच वाटणी करून घेतली जाईल आणि त्याप्रमाणे मग त्या सत्तेच्या संदर्भातल्या आणि राष्ट्रीय अध्यक्षपदासंदर्भातली भूमिका पुढे जाऊ शकते. ही पण शक्यता आहे की राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुनेत्रा पवार यांची नियुक्ती होईल. त्या दिवशी मी जेव्हा श्री गौतम अदानी यांच्या कार्यक्रमाच्या आदल्या दिवशी सुनेत्रा पवार यांच्याशी गप्पा मारल्या, दहा पंधरा मिनिट आम्ही बोलत होतो, तेव्हा त्यांना मी खूप राजकीय प्रश्न विचारले की तुम्ही आता राज्यसभा सदस्य आहात, तुम्ही सभागृहात असता का, जाता का, कसं वाटतं, त्यानंतर पक्षाची धुरा घेणार का? बाकीच्या राज्यसभा सदस्यांबद्दलच्या गोष्टी त्यांनी बऱ्याच मला सांगितल्या, पण पक्षामध्ये दादापूर्वी फार हो सकारात्मक नव्हते, पण अलीकडे त्यांनी मला पक्षाच्या कामात पण सहभागी व्हायची परवानगी दिली आहे आणि मी पक्षाच्या कामात सहभागी होणार असं त्या म्हणाल्या होत्या मला. अगदीच ज्या दिवशी गौतम अदानी यांच्या संदर्भातला कार्यक्रम झाला त्याच्या आदल्या दिवशीची गोष्ट आहे. त्यामुळं त्यांची स्वतःची पण तशा अर्थाने इच्छा मला दिसली की पक्षाच्या कामामध्ये सहभागी होणं. दुसरं, संस्थात्मक पातळीवरती त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे, म्हणजे विद्याप्रतिष्ठानचं काम असेल, मग तिथे वेगवेगळ्या चळवळीच्या माध्यमातून बारामतीकरांशी संवाद साधणं असेल, या गोष्टी सुनेत्रा पवार यांनी आधीच केलेल्या आहेत. या सगळ्याची गोळाबेरीज मला अशी दिसते की महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत आणि सरकार अंतर्गत खूप साऱ्या घडामोडी घडणार आहेत. त्याच्याकडे आपलं बारकाईनं लक्ष आहे. पुन्हा मी सांगतो, दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणासंदर्भामध्ये पवार कुटुंबातलाच एकोपा महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. थांबूया आपण इथे.